जय श्रीराम, जय शिवराय सगळ्यांना. तर मित्रांनो, सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आम्ही जाणार आहोत, मी, पवन आणि विठ्ठल, दगडूशेठ गणपती, आणि ते पण दर्शन घ्यायला नवीन वर्षाचं. एक तारखेला जाणार होतो आम्ही, पण कसं लेट झालं, काही काम होते, त्याच्यामुळे जाणं झालं नाही. तर आम्ही आज आता इथं डेक्कनला आहोत. तिथून आता बस स्टॉप, इथं पुढे बस डेपोचं स्टॉप आहे, तिथून बस घेऊन मग दगडूशेठ गणपतीला जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो कसं गेलो दर्शन, काय नाही, किती वेळ लागलं. तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. तर गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही मनपा स्टेशनवरून इकडे पुढे चाललोय दगडूशेठ हलवाई गणपतीकडे. तर तुम्ही आता बघू शकता हे जाण्याचा मार्ग आहे. आता आम्ही जाणार आहोत दगडूशेठ हलवाई गणपतीला का या मार्गे, आणि इकडे मनपा स्टेशन आहे का, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला सर्व पुढे दाखवतो, तुम्ही लास्ट पर्यंत बघत राहा. हे शनिवार वाडा आहे, तर तुम्ही बघितलं नसताल तर मी दाखवतो तुम्हाला. बघा इकडे पुढे जाते वाट दगडूशेठला. बघू शकता तुम्ही आम्ही इथं दगडूशेठ हलवाई गणपती जवळ पोहोचलो. तो काय तुम्ही बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे मंदिर आहे दगडूशेठ हलवाई गणपतीचं, तर तुम्हाला दाखवतो. Let's go. Sunday असल्यामुळे खूप इकडे ट्रॅफिक आहे दगडूशेठ हलवाई रोडला, बघू शकता तुम्ही. ओके, आमचे पवन शेठ. ओके, ट्रॅफिक आहे फुल या रोडला, बघू शकता का. इकडं बाप्पाच्या मागलच्या साईडला इथे बॅग्स वगैरे ते ठेवू शकता तुम्ही, चप्पल वगैरे इथे ठेवायला. आम्ही दाखवतो आता आम्ही दर्शनाला जाणार आहोत मध्ये. काय मागलची बाप्पाच्या मागलची बॅक साईड आहे आणि इकडं श्री स्वामी समर्थाचं मंदिर आहे, का तुम्हाला दाखवतो.
बघू शकता आम्ही आता इथं रांगेमध्ये थांबलेलो, लय गर्दी आहे हो इकडे बाप्पाच्या दर्शनासाठी.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा इतिहास सांगायचं म्हणलं तर मंदिराची स्थापना अठराशे त्र्याण्णवमध्ये दगडूशेठ हलवाई यांनी केली. एक मिठाई विक्रेते जो एक श्रीमंत व्यापारी बनला. हलवाईने मागील वर्षी आपला मुलगा गमावला होता आणि त्याच्या गुरुच्या विनंतीनुसार गणेश आणि दत्तात्रेयच्या मूर्ती देवतेची प्रतिमा तयार केली. नंतर त्यांनी हलवाई गणपती ट्रस्टची स्थापना केली. बाळ गंगाधर टिळक यांनी ब्रिटिश राजवटीत सार्वजनिक सभांना बंदी घालणाऱ्या आदेशानुसार सार्वजनिक गणेशोत्सव उत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले.
सन अठराशे चौऱ्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. सन अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दरम्यानच्या काळात श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचे निधन झाले, परंतु त्यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा त्या परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. त्या काळी हा गणपती बाहुलीच्या हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात होता. या उत्सवाचे व्यवस्थापन सुवर्णयुग तरुण मंडळ करीत होते. सध्या ही मूर्ती आपल्या कोंढवा येथील बाबुराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमात मंदिरात आहे.
अशा प्रकारे आमचं बाप्पाचं दर्शन झालेलं आहे.